विक्रोळीतील वर्षानगर विक्रोळी पार्क साईट इथल्या जनकल्याण सोसायटीजवळ आज पहाटेच्या सुमारास भूस्खलन झालं आणि एका झोपडीवर माती आणि दगड कोसळले. या दुर्घटनेमध्ये एकाच कुटुंबातल्या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दोघं जखमी आहेत. शालू मिश्रा आणि सुरेश मिश्रा या बापलेकीचा या घटनेमध्ये मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच तत्काळ अग्निशमन दल आणि पोलीस शिवाय वॉर्ड कर्मचाऱ्यांनी सुद्धा घटनास्थळी धाव घेतली. मातीच्या ढिगाऱ्याखाली अडकलेल्या चौघांना बाहेर काढून राजावाडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. पद्मेश, आताची तिथे नेमकी काय स्थिती आहे?
तर काल रात्रीपासून मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडतोय. तर आपण सध्या विक्रोळी पार्कसाईट येथे आहोत आणि जवळपास काल रात्री सुमारास एक ते तीनच्या दरम्यान इथे दरड कोसळल्याचं पाहायला मिळते आणि त्या दरड आपण बघितलं की त्या दरड एका
हम्म हम्म
दरड आपण बघितलं की त्या दरड एका पत्र्यात घुसून खाली एक घर तुटल्याचं पाहायला देखील मिळतं.
पत्र्यात घुसून.
यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला आणि त्याचबरोबर दोन जण जखमी झाले.
हम्म
त्या दोन जणांना एका राजेवाडी हॉस्पिटलमध्ये देखील भरती केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शालू मिश्रा, सुरेश मिश्रा हे जे दोन जण आहेत त्यांचा मृत्यू झालाय. त्याचबरोबर आरती मिश्रा आणि ऋतुराज मिश्रा या दोघांना ऍडमिट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काल रात्रीपासून मुंबई असेल, उपनगर असेल, जोरदार पाऊस पडत होता आणि आता सध्या देखील मुंबईमध्ये आपण पाहिलं तर जोरदार पाऊस पडतोय.
हम्म
आणि काल रात्री ही घटना झाल्यानंतर पालिकेचे अधिकारी आणि पार्क साईट पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहेत ते घटनास्थळी आले आणि त्यांनी लगेच जे दोन जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि बाकीचे दोन जे मृत आहेत त्यांना देखील हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्याची प्राथमिक माहिती आहे.
हम्म हम्म
रिद्धी.
जी अगदी. पद्मेश, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या पुन्हा एकदा प्रेक्षकांना आपण सांगूयात, विक्रोळी पार्क साईट या ठिकाणी ही सगळी घटना घडलेली आहे. एका घरावर भूस्खलन झालं आणि त्याची जी काही माती आणि दगड होते ते या घरावर कोसळले, त्याची ही दृश्य बघतोय. दोघांचा, एकाच कुटुंबातल्या दोघांचा याच्यामध्ये दुर्दैवानं मृत्यू झालाय. बापलेकीचा मृत्यू झालेला आहे असं कळतंय आणि घरातले इतर दोन सदस्य आहेत जे जखमी आहेत, त्यांच्यावर सध्या राजावाडी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.